ऐन एप्रिल महिन्यातच Maharashtra तील अनेक भागांमध्ये गहिरं पाणी संकट निर्माण झालंय. त्यात Nashik जिल्ह्यात भीषण पाणीबाणीचे चित्र आहे. Nashik च्या बोरीची बारी गावात हंडाभर पाण्यासाठी ग्रामस्थांना आपला जीव धोक्यात घालावा लागतोय. हंडाभर पाण्यासाठी ग्रामस्थांचा हा जीवघेणा संघर्ष सुरू आहे. 30 ते 35 फूट खोल विहिरीत उतरून पाणी भरण्याची वेळ या ग्रामस्थांवर आलेली आहे. घोटभर पाण्यासाठी जीवाची बाजी लावली जाते. ही सध्याची दृश्य आपण Nashik मधली पाहतोय. Nashik मध्ये घोटभर पाण्यासाठी महिलांना ही जीवघेणी कसरत करावी लागतीये. तर 30 ते 35 फूट खोल विहिरीमध्ये उतरून महिलांना हे पाणी काढावं लागतंय. हंडाभर पाण्यासाठी ही जीवाची बाजी या महिला लावताना दिसतात. Nashik जिल्ह्यात सध्या मोठं गहिरं असं जलसंकट निर्माण झालेलं आहे. विहिरी आटलेल्या आहेत, विहिरींमधलं पाणी कमी झालेलं आहे आणि त्याचमुळे या महिलांना आपल्या जीवाची पर्वा न करता घोटभर पाण्यासाठी ही कसरत करावी लागते. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, ही दृश्य जी आहेत ती खरं तर विदारक आहेत, कारण हंडाभर पाण्यासाठी ही कसरत, जीवघेणी कसरत या महिलांना करावी लागते.
खरं Nashik जिल्हा हा धरणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये खरं तर पाण्याची मुबलकता असणं आवश्यक आहे. मात्र ज्या धरणांमध्ये ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो त्याच ठिकाणी ही परिस्थिती आपल्याला अधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आदिवासी भाग असलेला इगतपुरी तालुका असेल, त्र्यंबकेश्वर असेल, सुरगाणा, पेठ या सर्व तालुक्यांमध्ये ही बिकट परिस्थिती महिलांना अनुभवावी लागते. महिला दुरून दुरून पाणी आणतायत, काही ठिकाणी विहिरीत खाली उतरताना आपल्याला या ठिकाणी दिसतायत आणि जीव धोक्यात घालून पिण्याच्या पाण्यासाठी ही त्यांची कसरत दररोजची असते. त्यामुळे या प्रत्येक गावांमध्ये, वाड्यांमध्ये पाणी पोहोचणं हे आवश्यक आहे. जलजीवन योजनांमध्ये कोट्यवधी रुपयांचे खर्च झाले, मात्र केवळ कागदावर या योजना या ठिकाणी पूर्ण झाल्या. परिणामी अजूनही या महिलांची भटकंती सुरूच आहे. आता किमान टँकरने तरी पाणी द्यावं अशी मागणी या सगळ्या आदिवासी भागातल्या लोकांची आहे.
हो, नक्कीच योगेश, तर कोट्यवधींच्या योजना आणल्या जातात, त्याच्यावर कोट्यवधी रुपये खर्चही केले जातात, मात्र तरीही या महिलांची जी कसरत आहे ती थांबत नाही आणि किमान आता तरी या महिलांना टँकरनं पाणी पुरवठा करावा अशी अपेक्षा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.